या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सव काळातील विविध उपक्रमांमध्ये शहरातील महालक्ष्मी रोडवरील साईकृपा फ्रेंड्स सर्कलच्या गणेशाला प्रसन्न करण्यासाठी परिसरातील महिलांनी सुमारे एकशे छप्पन्न पदार्थांचा भोग लाडक्या गणरायासाठी करून एक वेगळा संदेश दिला आहे. गणरायाच्या दहा दिवसाच्या मुक्कामाची यंदा अतिशय उत्तम सोय महालक्ष्मी रोडवरील साईकृपा फ्रेंड्स सर्कलने केली असून लहान लहान मुलांनी स्थापना केलेल्या या गणरायाच्या पाहुणचारात महिलांनीही आपला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवत एक दोन नव्हे तर एकशे छप्पन्न पदार्थ बनवून ते नैवेद्य रूपाने भोग चढवण्यात आले आहे. यात स्वखुशीने महिलांनी खाण्याचे विविध प्रकार बनवून बाप्पासमोर ठेवले. त्यांच्या या उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
फ्रेंड सर्कलने आज गणपती बाप्पासाठी एकशे छप्पन्न पदार्थांचा भोग लावला आहे. इथे महालक्ष्मी रोडच्या सर्वांनी याच्यात भाग घेऊन खूप छान छान पदार्थ बनवले गणपती बाप्पाला खुश करण्यासाठी. गणपती बाप्पा
सालापासून ही प्रथा सुरू आहे. अजून हे मुलं करतातच आहे, याच्या पुढे चालली पाहिजे, सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे.
आम्ही या मुलांना पुढे
त्याच्या अगोदर त्याच्या काकांनी काढलेली ना, त्याच्या
आम्ही या मुलांना सर्वांना प्रोत्साहन असंच करतो. म्हणजे महालक्ष्मी रोडचा हा मंडळ आहे, या मुलांनी जवळजवळ वीस वर्षापासून ही पद्धत सुरू ठेवलेली आहे. आज आम्ही हा सत्तावीस वर्ष झाली. आम्ही आज आज असं ठरवलं होतं की आज आपण एकशे छप्पन्न भोग गणपतीला नैवेद्य दाखवू. तर आम्ही आज सकाळपासून जवळजवळ हे एकशे छप्पन्न भोग केले, पण एवढे पदार्थ करूनही आम्ही असं थकलेलो नाही आहे. म्हणजे गणपती बाप्पाने इतका उत्साह दिला का म्हणजे हा असा असा दरवर्षी देऊ आणि असं पदार्थ आम्ही दरवर्षी करत राहू. सगळ्या महिला मंडळाने मुलांना चांगला प्रतिसाद दिला आणि हे जे पदार्थ आहे सगळे करण्यात मदत केली, त्यामुळे सगळ्यांना धन्यवाद. आणि गणपती.